Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्या महाशिवरात्री, तर व्रताचे काही नियम, कोणत्या गोष्टी चुकूनसुद्धा करायच्या नाहीत तरच व्रत संपन्न होईल, ह्याच गोष्टीवर आज मी तुम्हाला काही विशेष माहिती सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही सर्वांना नम्र विनंती. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महाशिवरात्र आली आहे, म्हणजेच उद्या. तुम्ही वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करता किंवा महादेवाची काही व्रत वैकल्ये वर्षभरामध्ये आपण करतो, त्या सर्वांचे पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळते. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत जरूर केले पाहिजे. गंगेच्या प्रत्येक थेंबापैकी पवित्र अशी महाशिवरात्रीची तिथी आहे. ज्या मुलामुलींना विवाहामध्ये अडचणी येत आहेत किंवा त्यांचे काही कारणाने लग्न जुळून येत नाही, इच्छुक मुलगा किंवा मुलगी मिळत नाही, तर अशा मुलामुलींनी देखील हा महाशिवरात्रीचा व्रत करावा. त्यांचे फळ त्यांना नक्कीच चांगले मिळेल. त्यांचा विवाहाचा योगसुद्धा लवकरच जुळून येईल. महादेवाच्या पिंडीवर एक तांब्या पाणी जरी अभिषेक केले किंवा एका बेलाचे पान जरी अर्पण केले तरी महादेव आपल्यांना लगेच प्रसन्न होतात. आपल्या मनातील सर्व इच्छा ते पूर्ण करतात. पण महादेवाची पूजा करताना काही नियमसुद्धा तितकेच महत्त्वपूर्ण आहेत आणि त्या नियमांचे पालन आपण जरूर केला पाहिजे आणि त्याचीच माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. भगवान महादेव व माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. त्यामुळे या तिथीला अनन्य असे महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. भगवान महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा त्यांच्या पिंडीवर धोत्र्याची फुले, पांढऱ्या रंगाची फुले, त्याचबरोबर एरंड्याचे फळ, बेलाचे फळ, बेलाची पाने, वेगवेगळ्या झाडांची पाने फुले देखील अर्पण केले जातात. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केले जातो, दह्याचा वापर केला जातो, पंचामृताचा व मधाचा वापर केला जातो. हे करत असतानाच आपल्याकडून काही चुका नकळत होत असतात. काही वस्तू महादेवाच्या पिंडीवर अर्पण करणे हे वर्ज्य असते, त्यामुळे भगवान महादेव क्रोधित होऊ शकतात. महादेव जितके भोळे आहेत तितकेच क्रोधितसुद्धा आहेत. त्यामुळे आपण काही नियमांचे पालन जरूर केले पाहिजे. यातील सगळ्यात पहिला नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा.
आंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी काळ्या तिळाचा वापर करावा. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. यामुळे तुमच्या घरातील पितृदोष तसेच कालसर्पदोष असेल तर ते निघून जातील. महाशिवरात्री व्रताच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या शुभ्र रंगाचे कपडे घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे अजिबात घालायचे नाही. यानंतरचा नियम म्हणजे या दिवशी गहू, तांदूळ, मैदा किंवा आमली पदार्थ अजिबात खायचे नाही. दिवसभर उपवास करायचा. कोणत्याही गोष्टीची व्यसन करू नये. व्रत असो किंवा नसो, व्यसन हे आपल्या शरीरासाठी खूप घातक आहे. महादेवाच्या पिंडीवर हळद कुंकू वाहू नये, कारण हळद कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे आणि महादेवाचे पिंड हे पुरुषतत्वाचे प्रतीक आहे. त्यामुळे हळदी कुंकू महादेवाच्या पिंडीवर वाहू नये. याचे दुसरे कारण असे की महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजेच गोसाव्याचा अवतार धारण केला होता. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म याच गोष्टीचा वापर केला जातो. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करत असताना आपण शंखाचा वापर अजिबात करायचा नाही, कारण शास्त्रानुसार महादेवाच्या पिंडीवर शंखाने अभिषेक करणे पूर्णपणे वर्ज्य आहे. कारण शिवपुराणात असे सांगितले आहे की शंखचूड नावाचा एक असुर होता व त्याचा वध महादेवांनी केला होता. त्यामुळे शंखाचा वापर महादेवाच्या पूजेमध्ये वर्ज्य आहे. यावर तुम्ही असे म्हणाल की लक्ष्मी व विष्णू यांच्या पूजेमध्ये शंखाला खूप महत्त्व आहे, तर याचेही कारण असे आहे की शंखचूड हा लक्ष्मी व विष्णूचा अतिशय भावूक भक्त होता, म्हणून त्यांच्या पूजेमध्ये त्याला खूप महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करणाऱ्या जोडप्यांनी ब्रह्मचर्य पाळावे. व्रताच्या दिवशी सर्वांनी आपापल्या घरी प्रसन्न वातावरण ठेवावे. एकमेकांना कुणालाही अपशब्द वापरू नये. आपले घर स्वच्छ ठेवावे. तर मैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा नियम म्हणजे आपले भाव शुद्ध ठेवून भक्तिपूर्वक महादेवांची पूजा केली असता महादेव आपणास नक्कीच प्रसन्न होऊन आपल्यावर सदैव त्यांची कृपा राहील, हे मात्र तितकेच खरे आहे. धन्यवाद.